नमस्कार मंडळी, हे बघा एकदम सॉफ्ट आणि रसभरे गुलाबजाम आपल्याला आज घरच्या घरी बनवायचे. ना प्रेमिक्स आणायचे ना खवा आणायचा आहे. घरीच तयार केलेल्या खव्यापासून हे मस्त सॉफ्ट असे लुसलुशीत गुलाबजाम आपण घरीच बनवतोय. अजिबात वेळ लागत नाही खवा बनवायला आणि त्यापासून हे गुलाबजाम एकदम सुंदर आणि चवीला तर एकदम भन्नाट झालेले आहे. अजिबात वेळ न लावता हे गुलाबजाम तयार होतात. चला तर झटपट रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. गुलाबजाम बनवण्यासाठी मी हा होममेड म्हणजे घरीच तयार केलेला खवा आहे मिल्क पावडरपासून. याची व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे, तुम्ही माझ्या चॅनलला बघू शकता. एकदम पाच ते दहा मिनिटात हा खवा तयार होतो. हा वजनी एकशे तीस ग्रॅम आहे. आता तो कपाने मोजून घेतला तर अर्धा कप भरलेला आहे. तो एका भांड्यामध्ये काढून आधी हाताने एकदम असा चोळून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये गाठी वगैरे असतील तर सगळ्या मोडून जातील. असं एकदम प्लेन हाताच्या तळव्याने चोळून चोळून एकदम मऊ करून घ्यायचा. तुम्ही हा खवा ह्या खव्यापासून गुलाबजाम किंवा मिठाईमध्ये तुम्हाला लागत असेल तर तुम्ही असा घरच्या घरी खवा तयार करू शकता. तुम्हाला जर बाहेरून असायला वेळ नसेल किंवा जर आवडत नसेल विकतचा तर असा मस्त खवा तुम्ही घरी बनवू शकता. तर बघा हाताने चोळून एकदम सॉफ्ट असं खवा आपला झालेला आहे. त्यामध्ये आता आपण एक टेबलस्पून मैदा घालणार आहोत आणि हाफ टेबलस्पून रवा घातलेला आहे. हा एकदम बारीक झिरो नंबरचा रवा आहे. तुमच्याकडे बारीक नसेल तर तुम्ही थोडं मिक्सरला फिरून घेऊ शकता. बस एवढंच यामध्ये घालायचं आहे. आता हे तिन्ही मिश्रण आपल्याला हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण तुम्हाला थोडंसं कोरडं वाटतंय. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचे. तर सुरुवातीला मी अर्धा टेबलस्पून दूध घातलेलं आहे, एकदम घालायचं नाही, नाही तर मिश्रण पातळ होईल. जसं लागेल तसं तसं थोडंसं आपण दूध त्यामध्ये एक एक चमचा टाकत जाणार आहे. पुन्हा मी अर्धा टेबलस्पून दूध घातलेलं आहे. साधारण एक ते दीड टेबलस्पून दूध यासाठी लागलेलं आहे. या प्रकारे मिश्रण करायचं आहे आणि हाताच्या तळव्याने असं मस्त एकजीव करून घ्यायचं एक पाच मिनटं. त्यानंतर असा गोळा तयार करायचा. बघा इतका सॉफ्ट पाहिजे आपल्याला. एक दहा मिनटं हे झाकून ठेवायचं म्हणजे छान पीठ भिजतं. पीठ भिजते तोपर्यंत आपण यासाठी लागणारा पाक बनवूया. ज्या कपाने मी खवा घेतलेला आहे त्याच कपाने एक कप साखर आणि एक कप पाणी घेतलं आहे. गुलाबजामचा पाक जास्त घट्ट नसतो म्हणून आपण सारखंच प्रमाण घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं गुलाबजल आणि चवीपुरती वेलची टाकलेली. गुलाबजलने गुलाबजामची चव एकदम प एकदम मस्त लागते. आपण बाहेर हॉटेलमध्ये खातो तशी. साखर विरघळली की एक दोन तीन मिनटं आपल्याला हा पाक आणखी उकळू द्यायचा म्हणजे आपला पाक गुलाबजामचा तयार झाला. गुलाबजामचा पाक बाजूला ठेवलेला आहे. आता आपण हे पीठ पण तोपर्यंत आपलं छान भिजलं गेलं आहे. हाताला तूप लावायचं किंवा तेल लावू शकता आणि मस्त हे पीठ हाताने चोळून घ्यायचं व्यवस्थित. आपण पीठ एकदम सॉफ्ट भिजवलेलं होतं त्यामुळे एकदम मस्त झालेलं आहे. बघा पीठ एकदम असं लुसलुशीत या प्रमाणातच पाहिजे म्हणजे गुलाबजाम एकदम छान होतात, त्याला तडे वगैरे जात नाही, चिरा पडत नाही.
आणि हातावर असं एक तुम्हाला छोटे मोठे बनवायचे त्या आकारात गोळा घ्यायचा आणि हातावर आधी असं एकदम दोन्ही हातांच्या तळव्याने चोळून घ्यायचा आणि नंतर मग गोल आकार द्यायचा, म्हणजे त्यामध्ये आतमध्ये एअर वगैरे राहत नाही. तर सर्व गुलाबजाम मी बनवून घेतले. तेल तापत ठेवलेलं आहे. आता तेलामध्ये असं थोडी पिठाची गोळी टाकून बघायची. तेल एकदम कडकडीत नको आहे, मध्यमच तापलेलं पाहिजे. जास्त कडकडीत तापलेलं असले गुलाबजाम पटकन बाहेरून लाल होतात आणि आतून कच्चे राहतात. तर तेलामध्ये जास्त गुलाबजाम टा टाकायचे नाहीत, जेवढे मावतील किंवा थोडेसे कमीच टाकायचे. आणि असं साईडने तेल हलवायचं. सुरुवातीला लगेच गुलाबजामला चमचा किंवा झाऱ्या लावायचा नाही, नाही तर मग ते फुटू शकतात किंवा त्यांना चिरा पडू शकतात. तर असं साईडने तेल हलवलं की गुलाबजाम बरोबर गोल गोल सर्व साईडने हलले जातात. आणि थोडेसे सोनेरी रंग झाला की मग त्यांना आपण एकसारखं डवळत राहून हलवायचे, म्हणजे सगळीकडून असा सोनेरी रंग येतो. मस्त असे गोल्डन रंगावर तळून घेऊया. बघू शकता एकदम मस्त असा सर्व गुलाबजामला एकसारखा कलर आलेला आहे. याच पद्धतीने दुसरी बॅच पण आपण तळून घेऊया. सर्व गुलाबजाम आपण तळून घेऊया यामध्ये. बघा दुसरी बॅच पण त्याच कलरमध्ये तळून घेतली. आता तुम्हाला थोडेसे डार्क दिसत असेल पण पाकात घातल्यावर एकदम छान मस्त असे आपण हॉटेलमध्ये आणतो ना तसे गुलाबजाम झालेले ते. बघा मस्त असे गुलाबजाम तळून झाले. आपला पाक पण तयार आहे. पाक जर जास्त थंड असेल तर तो पुन्हा थोडासा गरम करून घ्यायचा. गरम याच्यात पटकन गुलाबजाम मुरतात. तुम्ही आता त्या पातेल्यातून ह्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे, म्हणजे मग गुलाबजामला पाक छान सर्व बाजूनी लागेल. आता हे तळलेले गुलाबजाम ह्या पाकात घालायचे, थोडंसं हलवून द्यायचं. तर बघा ह्या पसरत भांड्यामध्ये घातल्यामुळे काय झालं, पाक पण पसरला गेला आणि गुलाबजाम पण सर्व असे पसरत टाकल्यामुळे सर्वीकडं पाक भिजायला सोपं पडेल, गुलाबजाम भिजायला सोपं पडेल. तर आता आपण हे झाकण ठेवून एक अर्धा तास किंवा एक तास तुम्ही हे ठेवू शकता. तर बघा मस्त गुलाबजाम भिजून आपले तयार झालेले आहेत. गरम पाकात घातले की अर्धा ते एक तासात हे गुलाबजाम खायला तयार होतात. तर मस्त एकदम रसरशीत असे गुलाबजाम आपले तयार झालेले बघू शकता. एकदम हॉटेलमध्ये मिळतात ना तसे गुलाबजाम झाले, चवीला तर एकदम अप्रतिम झालेले. तुम्ही नक्की घरी ट्राय करा, खूप छान लागतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदी राहा आणि मजेत खात राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.